हॅलो.
हॅलो, जरा इकडे या की गावात, बाजारात या.
कशाला?
मी गणपती बघायला आलोय, गणपती एक ठरवलाय.
अगं आता आपण परवा गेलतो की ग, आपला ठरवला, तुला आवडला बी म्हणलीस, ऍडव्हान्स बी दिलाय, आणि पुन्हा ठरवा गेलतीस?
अहो ते माझ्या मैत्रिणीच्या घरात वारले नाही तोय.
बर.
मग त्यांना गणपती बसवायला चालत नाही म्हणून मी गणपती देतो म्हटले तिला.
हा.
म्हणून मग आलो ठरवायला गणपती.
तिला गणपती द्यायचा आहे व्हय?
हा.
मग केवढा ठरलायस?
हाय की 21 फुटी आहे बघा.
किती?
21 फुटी.
चल झूटी, 21 फुटी, 21 इंच असेल का?
अहो नाही, 21 फुटीच आहे ते. त्यांच्या घरात आता 2-3 वर्ष झालं सरक वारायला लागल्यात, मग सगळीजण घेऊन देतात. ती मला म्हटली देतात एवढा एवढा म्हटली.
हा.
मग 4-5 फुटाचा ते.
हा.
मग तेवढा नको, जरासं मोठा घेऊया म्हटलं मग.
हा.
उगाच वाळं प्रेम कशाला दाखवायचं बोलून, जरा घेऊन द्यायचं चांगलं, जरा झालं पैसे खर्च म्हणून काय झालं त्याला, काय होतंय.
वाय. वाय वाय वाय. अण्णा, ओ अण्णा, तुम्ही म्हणालाय सा 21 फुटी गणपती, 2,500 रुपयाला 1 फुटाचा गणपती आहे. 21 फुटाचं किती सांगितल्यात?
असू दे हो, ते व्यवहार तुम्ही आल्यावर बघूया म्हटलं, ते म्हटलं अभिदादा येऊ देत मग व्यवहार सांगतो म्हणून.
बर, गणपती ठरवलाय?
गणपती ठरवलाय मी, दोरा पण बांधलाय गणपतीच्या हातात.
हा हा, गणपती हातात दोरा आणि आमच्या नरड्याला दोरी बांधून मग जायचं अण्णा. तुम्ही बाहेर जाताना तुम्ही जायचं आणि आम्हाला बसवायचं भिताडा संघ, मग जायचं तुम्ही. 21 फुटी गणपती यांच्या घराची चौकट केवढी आहे का?
अहो त्यांचं घर मोठंच आहे हो, त्यांच्या घराला शोभल असलाच गणपती बघितलाय मी.
अहो गणपती त्यांच्या घराला शोभल की काय घराला आता गणपतीला घर शोभणार नाही अशी भानगड झाली आहे. डोंगरावर राहायला घ्या तो माणूस. हा मैत्रीण,
हे बघा ते असू दे कुठं तरी, आपलं देणं आपलं कर्तव्य आहे, आपण घेऊन देऊया.
कर्तव्य हाय.
गणपती घेऊन देणं म्हणजे किती पुण्याचं काम असतंय माहितीये तुम्हाला?
अहो, होय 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 होय, खरं आम्ही पुण्याला कामाला असल्यावर चालते ते, तर आमचं पुण्याचं काम असतं की नाही, आम्ही पुण्याला कामाला असतो तर चालत. 21 फुटी गणपती कावा काय घरात मला 1.25 फुटाच्या वर धड झालं नाही कावा घ्यायचं. हा काय तर करत बसलो घरला येतो.
हे बघा आता मी तिला सांगितलंय, तिला मी गणपती घेऊन देतो म्हणून सांगितलंय, असं करायचं नसतंय, एकदा घेऊन देतो म्हटलं की घेऊन द्यायचं असतंय. या इकडे चटणं ठरवूया, दोरा पण बांधलाय, या पटकन या.
प्रत्येक वर्षी हा, हा, हा. प्रत्येक वर्षी तिच्या घरात वाढतात ना, ह्या वर्षीपासून आपल्यात मुक्ती नाही बोंबा बोंबा सगळी बघ. हा आपल्यात बेपत्ता होते, ला ला लापता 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 अभिरोकडे होतो की नाही बघ. आता मी येत नाही घराकडे आता, विसर्जन दिवशी येतो का नाही बघ घरातनं.
हे बघा तसं बोलायचं नसतंय, गणपती घेऊन देऊया, या लवकर या.
हा आलो आलो आलो, खाकीसाठी पांढरा शर्ट घालतो, आलोच.